तोडकर साहेब, आज 7 डिसेंबर, आज सगळीकडं वातावरणामध्ये एकदम क्लिअर असं वातावरण तयार झालेलं आहे. तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील?
नक्कीच वातावरणातला जो क्लॅरिटी आपण पाहतो आहे, पण गरमीची लेवल सुद्धा त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अजूनही आहे. त्यामुळे बहुतांश भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती आणि काल आपण ज्या सांगली सोलापूरच्या पट्ट्यामध्ये पाऊस सांगितला होता रात्री सुद्धा, तर तशा पद्धतीने हे वातावरण देखील त्या भागामध्ये सक्रिय झालं होतं आणि सकाळपर्यंत त्या भागातही सक्रिय पलूस असेल, मिरज असेल अशा भागांमध्ये तो पाऊस झालेला आहे. आता सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली रवी आणि ठाकरे सर, तर दोन्ही भागांमध्ये वातावरणाचे अपडेट तुमच्या चॅनलवरती आपण पाहायला देणार आहोत. तर सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये दुपारनंतर सुद्धा पावसाची सरी कोसळणार आहेत. मात्र कंडिशन अशी आहे की खानदेशचा पाऊस आजपासून संपतो आहे आणि संध्याकाळच्या वेळेला आज 7 डिसेंबरला इथेही गरमीची लेवल दिवस वाढून आणि संध्याकाळच्या वेळेला थंडीची लेवल देखील वाढणार आहे. आजचं वातावरण हे प्रामुख्याने सांगलीपासून ते सोलापूर, लातूर, नांदेड पट्ट्यापर्यंत इकडे जवळपास नागपूर एरिया, चंद्रपूर, यवतमाळ एरिया ह्या भागामध्ये देखील प्रस्थान करणार आहे. त्यानंतर सांगलीचा एरिया हा रात्रीपर्यंतही घेऊ शकतो, दुपारनंतरही घेणार आहे बऱ्याच ठिकाणी, अशी परिस्थिती आहे. सोलापूरच्या दक्षिण सोलापूर भागात देखील आज कंडिशन आहे. पंढरपूरमध्ये तुरळक ठिकाणी, सांगलीमध्ये मध्यरात्री पुन्हा रेलचेल वाढेल आणि कर्नाटकचा दक्षिण तुरळक ठिकाणी तर पश्चिम बऱ्याच ठिकाणी आणि उत्तरी भाग जो महाराष्ट्र बाउंड्री लगतचा भाग आहे या भागातही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजच्या डेटला संभवते आहे.
तर आता हे वातावरणाची थंडी किती दिवसांनी, म्हणजे चांगली कडाक्याची थंडी आता ह्या पुढच्या 1-2 दिवसात स्टार्ट होईल?
नक्कीच आजची 7 तारखेची ही गरमी संपल्याच्या नंतर आजच संध्याकाळी मध्यरात्री किंवा उद्या पहाटच्या वेळेला थंडीमध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळेल आणि 8 तारखेला संध्याकाळच्या वेळेला मध्यरात्रीपर्यंत थंडी महाराष्ट्रातल्या जवळपास 70% भागांमध्ये दाखल होईल. त्याचा पहिला प्रभाव जो जाणवणार आहे तो छत्रपती संभाजीनगर, नाशिक एरिया आणि कमी अधिक प्रमाणामध्ये सांगली परिसरात सुद्धा, जालना, बुलढाणा, नंदुरबार, नाशिक, अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे, त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा, वाशिम परिसर, अकोला, अमरावतीच्याही बहुतांश भागांमध्ये उद्या 8 डिसेंबरला थंडी मध्यरात्रीपासून जास्त प्रमाणात पडेल किंवा सकाळपर्यंत अजून त्यामध्ये बदल पाहायला मिळेल. थंडी सोमवारपासून सुद्धा बऱ्याच ठिकाणी जाणवणार आहे आणि थंडी ह्या वेळेस हाय लेवलवरती जाणार आहे, कारण की मध्य प्रदेशमधल्या सर्व तालुक्यांना, भोपाळ असेल, जिल्हे असतील, इंदोर परिसर असेल, जबलपूर असेल, बऱ्हाणपूर असेल, या भागांमध्ये 11 अंश सेल्सिअसवरती पारा हा सोमवारी जाणार आहे. त्याच पाठोपाठ डब्ल्यूचे वारे देखील महाराष्ट्रामध्ये त्याच ताकदीने वाहत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील जे प्रामुख्याने MP लगतचे जे जिल्हे असतील, नागपूर, जळगाव या भागातही सोमवारी सुद्धा या भागांमध्ये थंडीचा कडाका लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जालन्यासह मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना थंडीचा कडाका उद्या 8 तारखेला संध्याकाळी तर 9 तारखेला हाय लेवलवरती तर बुधवारला रेकॉर्ड ब्रेक थंडी ह्या वर्षीची पाहायला मिळणार आहे.
तर तुम्ही
आणि पावसासंदर्भात जी चिंता होती शेतकऱ्यांना, त्यांना आपण सुरुवातीलाही सांगितलंय की आजच्या दिवस दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ या भागांमधल्या जिल्ह्यांना प्रामुख्याने ते जिल्ह्यांची नावं देखील आपण डिक्लेअर करूयात.
हो.
सांगली, सोलापूर, लातूर एरिया, लातूरमध्ये आज बऱ्याच ठिकाणी मेघगर्जना होऊ शकते, बऱ्याच ठिकाणी पाऊसही पडू शकतो. पण सटकारे ते 25% कॅपॅसिटीनुसार जे पहिल्यापासून जे सांगत आलोय ते एंडिंग पर्यंत हीच कंडिशन असणार आहे. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली या जंगल एरियामध्ये सुद्धा पावसाची शक्यता दाट आहे.
आता तुम्ही परत एकदा तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं होतं की आता 15 डिसेंबर ते 20 डिसेंबर दरम्यान परत एक चक्रीवादळ निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. तर हे चक्रीवादळ कोणकोणत्या भागात परिणाम पाडेल?
नक्कीच गुड क्वेश्चन आहे. आता जे आपण सांगितलं मागील काळामध्ये की मागील एक फेंगल चक्रीवादळ ज्या लोकेशनला येऊन धडकलं होतं त्याच्या थोडं 200 ते 250 किलोमीटर अंतरावरती पॉंडिचेरी एरियापाशी दक्षिण भारताच्या शेवटच्या टोकापर्यंत त्याचा प्रभाव अधिकतम असणार आहे. जास्त जोरदार वारे आणि जास्त प्रभावी हे वातावरण बनण्याची शक्यता देखील दाट आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा, खानदेश तसेच विदर्भातल्या जिल्ह्यांना याचा प्रामुख्याने कमीत कमी 17 डिसेंबर ते 19 डिसेंबर पर्यंत फारसा मोठा बदल नाहीये. पण 13 आणि 14 तारखेला वातावरण पुन्हा एकदा ढगाळ पाहायला मिळेल. पण या काळामध्ये थंडीचा रोलिंग जास्त असल्यामुळे, थंडीची तीव्रता अधिक असल्यामुळे या काळामध्ये हे ते पावसाची शक्यता जाणवणार नाहीये. पण नाशिक परिसर असेल, सिंधुदुर्ग कोकण किनारपट्टी एरिया असेल, सांगली परिसर असेल, 18 आणि 19च्या काळामध्ये इथे वातावरण बिघाडीचे संकेत आहेत. पावसाची तीव्रता आज आपण लाईव्हच्या माध्यमातून डिक्लेअर करणार आहोत. पण सध्या तरी ह्या शेतकऱ्यांना धाक देणं चुकीचं ठरेल. पण एक संकेत म्हणून 14-15च्या आसपास इथे वातावरण पुन्हा बिघडणार आहे, धुळीची देखील शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे पुढील जे वातावरण चक्रीय स्थितीचं निर्माण होणार आहे त्याचा कर्नाटकवरती मात्र चांगला प्रभाव पडणार आहे.
हा.
तमिळनाडूवरती सुद्धा अतिमुसळधार पावसाची शक्यता पुन्हा पुढील 16 ते 17 डिसेंबरच्या कालावधीमध्ये आहे. आणि महाराष्ट्रावरील त्याचा परिणाम आज 7 तारखेला संध्याकाळच्या लाईव्ह.